आमच्या पक्षाच्या 10पैकी 8 जागा निवडून आल्या ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे, अमोल कोल्हे. शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमच्या पक्षाच्या 10पैकी 8 जागा निवडून आल्या आहेत. ही नक्कीच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. पुढील कार्यकर्त्यांसाठी, प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी पुढे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्या निर्णयावर पुढे जाऊ. सुप्रिया सुळेंचा विजय हा अतिशय सुखद होता. त्यांच्या विजयाची आम्हाला खात्री होती. त्यांनी सातत्यानं संसदेमध्ये केलेली कामे आणि प्रत्येक मतदाराला अभिमान वाटावा अशी त्यांची कामगिरी होती. मतदारांनी ही साथ दिली त्याबद्दल मतदार राजाचं मनापासून आभार मानत असल्याचं नवनिर्वाचित राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितलं.
साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 पैकी 8 जागा ज्या निवडून आलेल्या आहेत, 80% हा स्ट्राईक रेट आहे. ही नक्कीच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक कार्यकर्त्यासाठी.
रोहित पवारांच्या स्टेटमेंटवरती काय प्रतिक्रिया द्याल घर वापसीच्या संदर्भात?
माझ्या तरी कोणी संपर्कात नाही, त्यामुळे अंतिमतः पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आधी त्या निर्णयानुसार पुढे जाऊ.
सुप्रिया सुळेंच्या विजयावर काय प्रतिक्रिया?
ताईंचा विजय हा नक्कीच अत्यंत सुखद होता आणि त्याची खात्री मनोमन होती, कारण सातत्यानं ताईंनी पार्लमेंटमध्ये जी काही कामगिरी केलेली आहे, प्रत्येक मतदाराला अभिमान वाटावा अशी ही कामगिरी होती आणि मतदारांनी ही साथ दिली त्याबद्दल मतदार राजाचा मनापासून आभार आहे.
9 जूनला शपथविधीचा कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे, काय सांगू?
आता अजून 2-3 दिवस आहे, अजून काय गोष्टी घडतायत ते बघणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.